चैत्र नवरात्रीच्या निमित्तानं सप्तशृंग गडावर जाणाऱ्या हजारो भाविकांची काळजी घेत देवळा तालुका केमिस्ट असोसिएशननं सलग तिसऱ्या वर्षी विठेवाडी येथे मोफत औषध वाटप शिबिराचं आयोजन केलं. या उपक्रमात ताप, डोकेदुखी, जुलाब, चक्कर आणि अशक्तपणा यांसारख्या तातडीच्या वैद्यकीय गरजांसाठी आवश्यक असणाऱ्या औषधांचा समावेश होता. यात्रेदरम्यान भाविकांची तब्येत ठीक राहावी या हेतून हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. कार्यक्रमास नाशिक जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे उपाध्यक्ष गणेश निकम यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच देवळा शहर अध्यक्ष हितेश आहेत, तुषार काकुळते, तुषार निकम, मनोज पाटील, तुषार देवरे, ईश्वर निकम, सतीश निकम, अभिजित निकम आणि मुन्ना निकम यांनी देखील उपक्रमात सहभाग घेतलाय. भाविकांनी या उपक्रमाचं कौतुक करत केमिस्ट असोसिएशनचे आभार मानलेत. धार्मिक श्रद्धेसोबत सामाजिक बांधिलकी जपणारा हा स्तुत्य उपक्रम भविष्यातही असंच चालू राहावा अशी अपेक्षा व्यक्त होतीये. देवळा तालुका प्रतिनिधी आदिनाथ ठाकूर, दहिवड.